आणि पवार साहेबाला निवडून दिलत का नाही? होय नाही तर नाही तर म्हणायची. मोठ्यानं बोला. पंतप्रधान होणार होते. आम्ही वाचतात म्हणजे आम्ही त्यात हलगी शहाजी पाटलाचे तर लय कडकड कडकड. ह्या देशाचं नेतृत्व करण्यासाठी शरदचंद्र पवार साहेबांना खासदार करून पंतप्रधान करा. झाले का पंतप्रधान? आता पंतप्रधान बी झालं नाही. आता बारामतीत बी धिगाणा धरून टीव्हीला तुम्ही बघताय, मी काय त्या चुलतो पुतण्यामध्ये पडत नाही, माझ्या नावानं आधी बोंबलते ती. विजयदादांना निवडून दिलं, घराणा मोठा मोहिते पाटील, अकलूजचा लय विकास केला. दादानं भाषणात सांगितलं होतं अकलूज करू, सांगोल्याचं मी अकलूज करून दाखवतो. निवडून आला बिचारा, निघून गेला. फक्त कॉन्ट्रॅक्ट झाला हाय मास्टरचं गावात दोन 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 दिवस दिलं, दिवा लावूनच गेला गडी, दिवाच लावला त्याने. आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांना निवडून दिल्यानंतर आज पावणे दोन टीएमसी पाणी म्हैसाळ, दोन टीएमसी पाणी टेंभू, दोन टीएमसीचं पाणी उजनी, मान नदीला कनालचा दर्जा, टेंभूतून पाणी खळाखळा वाहतय. सांगोल्याला गेलता नाही? मान नदीकडे जावा. आता पवाय कुठं पाणी नाही, मानच भरपूर पाणी आहे, पवून बिवून या तिथनं जाऊन आता. तर या सगळ्या कामात खांद्याला खांदा लावून स्वतःचा वेळ, स्वतःची खासदारकी बाजूला ठेवून सांगोल्यासाठी रणजितसिंह नाईक निंबाळकर, जयाबा गोरे आणि शहाजी पाटील यांनी अनेक बैठका घेतल्या. भरभरून शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी या तालुक्याला दिलेला आहे. विकासाच्या कामाच्या संदर्भात आज एवढा वेळ घेण्यासारखी आज ही सभा नाही आपली, परंतु मी एवढंच तुम्हाला सांगतो की आपल्याला पाणी देणारा खासदार निवडून द्यायचा आहे का पाणी पन्नास उद्या अडवून आला पुन्हा एकदा मत द्यायचा निर्णय तुम्ही घ्यायचा. पुन्हा आमच्या नावानं पाया पडतो वरडायला. ही जर राक्षस निवडून निवडून आला तर चार पाच तास तर विषय मिटलाच, पण चिक मावदाची नळी सुद्धा नीट निघत नाही. तुमचं कुठं घेऊन बसलाय लागला? कायम शत्रू पाण्याला आपल्या असलेल्या घरानं कोणताही तरी मोहिते पाटील ज्या नाव असेल बोलायची हिंमत माझ्यात आहे, ही मी अकलूज मध्ये सुद्धा बोलत नसतो. राख रांगोळी माझ्या तालुक्यात तुम्ही केली आहे.
अजिबात अशा माणसाला मत द्यायचं नाही. घराघरात जावा, दारा दारा जावा, आईच्या पाया पडा, बहिणीच्या पाया पडा, सगळ्यांच्या पाया पडा, शेतकरी कामगार पक्षाच्या सुद्धा पाया पडा. ही निवडणूक पाण्याची निवडणूक आपल्या तालुक्यापुरती. नरेंद्र मोदी साहेबांच्या पंतप्रधान निवडणूक एका बाजूला आहे, पण तरसलेला हा आता पासष्ट सत्तर वर्षाचा सांगोला तालुका, त्याला कुठेतरी आता हिरवगार व्हायचा दिवस जवळ आले. टेंभूचं टेंडर निघालं, म्हैसाळचं टेंडर निघालं, उजनीचं टेंडर पंधरा जुलैला फुटतंय, काम चालू होते. पुढच्या वर्षी उन्हाळ्यात तुम्हाला खात्रीने मी सांगतो की तुम्ही ऊसाचं कांड रानात उजनी या पाण्यावर पेरणार. हा शहाजी पाटलाचा तुम्हाला शब्द आहे, माझा शब्द पक्का देणार ठेव. एखतपूरचा पश्चिम भाग सगळा उजनीत मी घेतलाय आणि चार नंबर फाटा आहे ते रणजित दादा करून एक टीएमसी पाणी निरा देवधरचं मिळवलंय. तुमचा चार नंबर फाटा हा बारमाही फाटा मी करणार आहे, पाच नंबर बारमाही फाटा करणार आहे. जे बोललो ते त्र्याण्णव सालापासून पाण्याचं आजपर्यंत मी खरं करून दाखवलंय. आजही माझ्या विश्वास ठेवा, पाच नंबर चार नंबर निरा उजवा कालवा सगळा बारमाही येत्या दिवाळीपर्यंत करून मी तुम्हाला दाखवतो. फक्त तुम्ही आशीर्वाद द्या. रणजित दादा ह्या कामाला मला लागतील. माझ्या एकट्यानेही आता ओझं पेलत नाही. माझं गुडघं दुखतात, माझे हाडं दुखतात, माझी लगा अपघात लय उठायला लागली, माझी माया करा लागा. त्या पंचेचाळीस वर्ष काय आम्हाला सावली नव्हतीच, त्या आबामुळे जरा सावली मिळाली कशी तर थोडी आता. आणि आबानं सावली दिली, आमचं शरीर निघून गेलं. सगळ्यांनी या एखतपूर गावातून सर्व पक्षाच्या माणसांनी पाण्यासाठी निंबाळकर, पाण्यासाठी निंबाळकर, पाण्यासाठी निंबाळकर एवढेच घोषणा द्या. मुख्यमंत्र्यांनी गंभीर दुष्काळ जाहीर केला. किती जणाला पैसे मिळाला हात वर करा. जळीदाचे पैसे घेतले हात वर करा. हात बी वर करणार किती लाजत्या ती. अरे घेतलं ती घेतलं म्हणायचं, अजून तासाने घेतल्या ते. दीड कोट रुपयाचं केळं इकलीन, नवरा बायकून लाख लाख रुपये जळीताचं घेतलं. आता बोंबलो का मी चुरा लाव. जळले त्याला बी मिळालं, इकलंय त्यालाही मिळालंय, पिकलंय त्यालाही मिळालंय. ही माया एकनाथ शिंदे साहेबांची या सांगोला तालुक्यावर माया आहे, तुमच्या माझ्यावर माया आहे. ह्या मायेला धक्का लावायचा नाही. एक हजाराच्या वरनं एखतपूर लीड द्यायची जबाबदारी तुमच्यावर सोपवतो.
आणि कमळाचं बटन दाबून रणजितदादाला विजयी करावं अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.